किनई मैदानाचा गट क्रमांक 13 सुटला. या गट क्रमांक 13मध्ये आज आपल्याला सुंदर आणि साई संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर आणि साई हा घरचा साज पळताना दिसला. मित्रांनो, जेव्हापासून आदत होता स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीला सुंदर होता, तेव्हा जसा स्पीड होता तसा स्पीड मित्रांनो अजूनसुद्धा लावतो आणि पळण्याची जी शैली आहे ती इतर नंदींपेक्षा वेगळी आहे. सातारा एक्सप्रेस बालमा जसा हरिण पळतो तसंच मित्रांनो संतोष शेठ तोडकर यांचा सुंदरसुद्धा मित्रांनो आपल्याला पळताना दिसतो आणि त्याच्यामुळे बघताना खूप आनंद वाटतो. आणि आज घरचा साज मित्रांनो पळताना दिसला, टॉप स्पीड लागला आहे सुंदरला आणि बघताय तुफान अशी लढत झाली आणि जशी निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा मित्रांनो सुट्टा निकाल घेतला तो सुंदरने. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बकासूर गट क्रमांक 31मध्ये किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याचा गट लवकर असेल तर त्या पायऱ्यात पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.